नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना काढली आहे, ती म्हणजे महिलांना मोफत पिठाची गिरणी ही योजना आता महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातील गरीब आणि गरजू महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ती म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना. या योजनेमध्ये या योजनेमुळे आता महिलांना घर बसल्या स्वतःचा एक छोटा व्यवसाय सुरू करण्याची आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत होण्याची एक चांगली संधी मिळणार आहे. शंभर टक्के अनुदानावरती आता तुम्हाला पिठाची गिरणी ही मोफत मिळणार आहे. यासाठी कोणताही शुल्क तुम्हाला द्यायची गरज नाही. महाराष्ट्र सरकारने खास महिलांसाठीच राज्यात अनेक महिला अनेक मेहनती महिला आहेत ज्यांना घरखर्च चालवण्यासाठी काम करण्याची इच्छा आहे, पण भांडवलाअभावी त्यांना संधी मिळत नाही. या गोष्टीचा विचार करून सरकारने या महिलांना पिठाची गिरणी खरेदी करण्यासाठी शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ महिलांना महिलांना गिरणीसाठी कोणताही इतर खर्च द्यायची गरज नाही. तर जी काही पिठाची गिरणी मिळणार आहे ते तुम्हाला शंभर टक्के अनुदानावरच मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यायची गरज त्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यायची गरज नाही आहे. ही जी गिरणी आहे ती तुम्हाला मोफत मिळणार आहे. तर या योजनेमध्ये कोणत्या महिला अर्ज करू शकतात? तर या योजनेमध्ये फक्त ग्रामीण महिलाच अर्ज करू शकतात आणि शहरी महिला जी आहेत त्यांना अर्ज करता येणार नाही. फक्त ग्रामीण महिलांसाठीच ही जी पिठाची गिरणी मोफत योजना आहे त्यांच्यासाठीच राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय S C, S T, O B C महिलांना मदत करणे हा आहे. गिरणी मिळ गिरणी मिळाल्यावर महिला आपल्या घरातूनच धान्य दळणाचे काम सुरू करू शकतात आणि त्यातूनच चांगला पैसा कमवू शकतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे आर्थिक जीवन हे सुधारण्यास मदत होते. या योजनेचे मुख्य फायदे आपण थोडक्यात जाणून घेऊया. गिरणी खरेदीसाठी पूर्णपणे अनुदान जे आहे ते सरकारच देणार आहे. महिला घर घर आणि काम दोन्ही चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात. तर ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या गावातच कामाचीही संधी मिळते आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करणे स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यामुळे महिलांना आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना समाजात सन्मान मिळतो. तर यामध्ये पात्रता आणि निकष जाणून घेऊया. तर या योजनेत कोण पात्र आहे आणि कोण अर्ज करू शकतो याच्याबद्दल माहिती घेऊया.
ती महिला महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी असावी. अर्जदार महिलेचे वय अठरा वर्ष आणि साठ वर्ष, जास्तीत जास्त साठ वर्षे असावी. ती महिला अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागासवर्गीय असावी. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी असावे. गिरणी ठेवण्यासाठी योग्य जागा ही उपलब्ध असावी. यापूर्वी कोणत्याही योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला असाल, म्हणजेच अगोदर तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणत्या महिलेने जर पिठाची गिरणीसाठी पिठाची गिरणी या योजनेतून जर कोणती योजना घेतली असेल, त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तो मिळणार नाही. फक्त कुटुंबातील फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी अर्ज कसा करायचा आणि यासाठी कोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, तर तुम्हाला सर्वप्रथम लागणार आहे आधार कार्ड आणि रेशन कार्ड आणि इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र आणि कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात जातीचा दाखला आणि रहिवासी दाखला, बँक खाते पासबुक आणि दोन पासपोर्ट साईज फोटो हे तुम्हाला लागणार आहेत. तर जेवढे पण डॉक्युमेंट आहेत तुम्हाला ते झेरॉक्स करून एक फाईल तयार करायची आहे. त्या अर्जासोबत हे तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत हे अटॅच करायचं आहे. जर याचा जो फॉर्म आहे तो तुमच्या पंचायतमध्ये, तर हा जो फॉर्म आहे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमधून तो मिळून जाईल. सर्व डॉक्युमेंटची एक फाईल करून तुम्हाला हे कागदपत्रे तुमच्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये जमा करावी लागणार आहे आणि यावरती अधिकारी तुमच्या फॉर्मची पडताळणी करतील आणि जे पात्र महिला आहेत त्यांची निवड करतील. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही एक मोफत पिठाची गिरणी योजना ग्रामीण आणि मागासवर्गीय महिलांसाठी एक वरदान ठरत आहे. राज्यातील पात्र महिलांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा आणि स्वतः आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. तर हा जो फॉर्म आहे तुम्हाला तुमच्या पंचायतमध्ये उपलब्ध आहे. तुमच्या पंचायतमधून हा फॉर्म घ्या आणि पूर्ण व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरा आणि जे काही डॉक्युमेंट आहेत त्याचे झेरॉक्स एक फाईल तयार करा, सर्व डॉक्युमेंट अटॅच करा आणि तुमच्या तो फॉर्म घ्या, तुमच्या जिल्हा समाज कल्याण या कार्यालयामध्ये जाऊन तो फॉर्म जमा करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.